नमस्कार, माझं नाव संकर्षण कऱ्हाडे. रांजेकरांच्या यूट्यूब चॅनलवरच्या the real पॉडकास्टमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज जरा गप्पांना वेगळा मुद्दा घेतलेला आहे. बघा मंडळी, पूर्वीची घरं एवढी मोठी, एवढी लांबलचक होती की आई जर मागच्या अंगणात झाडलोट करत असेल तर समोरच्या ओसरीवरनं आवाज द्यायला लागायचा, आरोळी ठोकायला लागायची की ए आय. आता मात्र जर आपण बेडरूममध्ये बॉयफ्रेंडशी बोलत असू तर हॉलमधल्या आईला आवाज जाऊ नये म्हणून हॅलो हॅलो असं बोलायला लागतं. अहो, पूर्वीच्या काळी आपल्याकडे धुण्याचा दगड वेगळ्या ठिकाणी होता, न्हाणी वेगळ्या ठिकाणी होती, पण आज ज्या गॅलरीमध्ये मनी प्लांट उगवत असतो तिथेच चिंटूची चड्डी टांगलेली असते. हा फरक झालेला आहे. परंतु जुन्या संस्कृतीला नव्या अवेलेबल सोयींमध्ये बांधायचं कसं याच्यावरती आज आम्ही चर्चा करणार आहोत आणि तेही खास आपले बिल्डर अनिरुद्ध रांजेकर यांच्याशी. हो की नाही?
नमस्कार.
आणि आज तर ते बहिणीसह आलेले आहेत, त्याच्यामुळे उत्तरांना आज प्रेमाची आणि साथीची जोड मिळणार आहे. हो की नाही?
जरूर.
नमस्कार, फार मनापासून स्वागत.
नमस्कार. Thank.
आम्ही जरा गप्पा बऱ्याच मारल्यात आधीच्या दोन भागांमध्ये की घर कसं घ्यावं, बिल्डरला कसं शोधावं, बिल्डरशी कसा संवाद साधावा, बिल्डर म्हणल्यानंतर जी इमेज असते ती कशी ब्रेक करावी. आता याच्यामध्ये आता तुम्ही आर्किटेक्चर आहात, जरा वेगळा अँगल आम्हाला अपेक्षित आहे. मुळात मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की पूर्वीची घरं ऐस पैस, आता आपल्याला जागेचं बंधन, स्क्वेअर फीटचं बंधन, एक एक इंच जागा महत्वाची झालेली आहे. माझं परभणीचं घर फारच वेगळं आहे, म्हणजे माझं घर असं पसरलेलं आहे, आता मात्र ते उभं आहे, तरी आपण त्याला फ्लॅटच म्हणतो.
बरोबर.
तर याच्याकडे तुम्ही कसं पण पाहता किंवा काय बघाल?
नाही, आता काय आहे म्हणजे जे आपण म्हणलं की पूर्वी लोकांचे बंगले होते, मोठे होते आणि लोकांना मोठ्या जागांची सवय होती. आता शहरांमध्ये हळूहळू तुम्ही जर बघितलं तर बाहेरून येणाऱ्या लोकांचा सुद्धा ओघ खूप मोठा आहे. शिक्षणाचं माहेरघर आहे, स्टुडंट्स खूप येतात, नंतर वर्किंग अपॉर्च्युनिटीज खूप क्रिएट झाल्यात. बरेच लोकांना त्यांचं पहिलं घर पुण्यात घ्यायचं आहे आणि आता ओव्हरऑल रिअल इस्टेटची सिच्युएशन बघता आता बंगला विकत घेणं हे इतकं सोयीस्कर राहिलेलं नाही. पण आपल्याला एरिया सोडायचा नसतो, चांगल्या लोकेशनला राहायचं असतं. त्यामुळे बिल्डिंगमध्ये राहण्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे उलट आपल्याला आता जुन्या सोयीसुविधा तर लक्षात ठेवायला पाहिजेतच, पण एक उत्कृष्ट घर एका बिल्डिंगमध्ये जास्तीत जास्त कसं देता येईल ह्याच्या अनुषंगाने विचार करूनच याच्यापुढे प्लॅनिंग केलं जातं.
पण मग तुम्ही पर्सनली हा प्रयत्न करता की थोडा जुन्या संस्कृतीचा हे जपला जावा असा विचार करता तुम्ही बांधताना?
ऑफकोर्स, म्हणजे कसं आहे, बीइंग अन आर्किटेक्ट माझं असं होतं की व्यवसाय हा आपला घरचाच आहे. आपण म्हणायला गेलो तर Ranjekar Realty हे वन स्टॉप सोल्युशन आहे. एकदा तुम्ही घर आमच्याकडे बुक केलं की तुमचं घर सजवून, फक्त तुम्ही सजवून नाही आम्ही देणार, तुम्ही फक्त राहायला एवढंच आहे.
किती
आणि तुम्ही म्हणलात तसं की पूर्वीची जी संस्कृती आहे की घराला प्रत्येक गोष्टीची जागा असावी, जो आम्ही अगदी प्रकर्षाने पाळतो नियम.
करेक्ट.
की अगदी घरात आत आल्यापासून ते छोट्या-छोट्या गोष्टी असतात. म्हणजे तुम्ही आत आल्यावरती पहिला प्रश्न असतो म्हणजे की अहो शू रॅक कुठे बसेल? म्हणजे तुम्ही 4 BHK घ्या, 1 BHK घ्या, नाहीतर काहीही घ्या. पहिला प्रश्न असतो शू रॅक कुठे बसेल?
पायतान कुठं काढायची हो? इथे आपलं सगळं
इथे आहे. बरोबर आहे. मग रद्दी कुठे ठेवायची? म्हणजे हा लिटरली ना, म्हणजे आम्ही ह्या गप्पा मारतो ऑफिसमध्ये, की अरे ठीक आहे, हे सगळं झालंय, लॉबी फारच छोटी झाली आहे, आपण शू रॅक कुठे मावणार या लोकांचं?
नाही, आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय होते, हल्ली खूप ठिकाणी कंप्लेंट दोन गोष्टींची तर 100% आहे, आमच्या सगळ्याच लोकांपर्यंत ती येते, ते म्हणजे डायनिंग टेबल आणि देवघर. या दोन गोष्टी हल्ली माझं तर उलटी पण तक्रार आहे. आम्ही डायनिंग टेबलला जागा दिली ना तरी किती लोक डायनिंग टेबलवर जेवतात हा प्रश्न विचारा तुम्ही. अर्धे लोक टीव्ही समोरच जेवतात.
पण तरी स्पेस असा.
पण स्पेस डिझाईन करताना माझं
मोस्टली आपण आजकाल देवघर ऍडजस्ट करतो.
करेक्ट.
हे ऍडजस्ट का करावं लागतंय देवघर?
काय झालंय आता, घरं लहान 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 होत चालली आहेत. स्पेस युटिलायझेशन तर सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. आपल्याला बेडरूमच्या मापांचाच इश्यू पहिल्यांदा येतो की बेडरूमच मोठ्या नाहीत. मग हे सगळं करता करता थोडा कॉम्प्रोमाइज होतो. पण जसं मगाशी बोलता बोलता तू पण म्हणालास की ज्याच्या भरोश्यावर हे सगळं चाललंय त्या देवाला आपल्या घराला उत्तम जागा आपल्या घरात दिली पाहिजे. एक स्पिरिच्युअल कॉर्नर घरात क्रिएट झाला पाहिजे. पण आम्ही रांजेकरांच्या घरामध्ये देवघराचा स्पेशल कोपरा करून देतो. हा स्पेसिफिकली देतो. आमच्या प्रत्येक प्लॅनमध्ये देवघराची जागा डिफाईन्ड असते. आम्ही कस्टमरला दाखवतो की तुम्ही इथे देवघर करू शकता. ज्यांनी त्यांनी आपापल्या श्रद्धेप्रमाणे ज्या पद्धतीने करायचं त्या पद्धतीने करावं.
करायचं तर करा नाही.
पण आपण ते करतोच. आणि दुसरं संस्कृती हा जो विषय आहे ना, तर आपण नेहमी मला असं वाटतं की त्या शहराची संस्कृती आपल्या बिल्डिंगमध्ये उतरली पाहिजे. म्हणजे एक आपलं शहराची एक सांस्कृतिक बॅकग्राऊंड आहे, ती जपायचा प्रयत्न ॲज अ बिल्डर आम्ही सुद्धा खूप प्रयत्न करत असतो. याचा सिम्पल गोष्ट म्हणजे आज पुण्याला सगळेजण गणेशोत्सवाशी असोसिएट करतात. आपला ढोल ताशा एक पुण्याचा एक सांस्कृतिक वारसा जो आहे ना तो खूप प्रगल्भ आहे, तर तो टिकवायला पाहिजे. ह्याच्याकरता मग आपल्या गणपती बाप्पासाठी का सोय नाही करायची आपण? तर मला नेहमी असं वाटतं की लहानपणी मी जो गणपती उत्सव केला ना तो आमच्या लहान मुलांनी कधी पाहिलाच नाही किंवा त्या सोसायटीमध्ये एन्जॉयच केला नाही. त्यामुळे आता सोसायटीमध्ये आम्ही एक छान गणपतीचं मंदिर करून देतो की 10 दिवस छान गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही तिथे बसवा, एक गणपती उत्सव एकत्र साजरा करा. पूर्वी शेजारची मावशी येऊन द्यायची आपल्याला की अगं आज घरी पोहे केले होते, चल तुला आवडतं पावभाजी केली होती, ये खा. आता कोणी कोणाच्या घरी जात नाही.
नाही जर.
पण हा कुठेतरी जो आपला जो संस्कृती आहे ना आपल्या पुण्याची, ती वाडा संस्कृती आपली टिकली पाहिजे. याच्या अनुषंगाने प्लॅनिंग केलं पाहिजे. दुसरं, कामं आज आपल्याला खूप येतं. आज work from home after Covid एवढं जास्त वाढलेलं आहे, घरातली जागा वर्क कामासाठी गेलीच नाही पाहिजे. म्हणून सेपरेट
तेच आफ्टर लॉकडाऊन तर आम्हाला हे खूप जाणवलं की लोक फ्लॅट घेताना विचारतात की आता पूर्वी इतकं नव्हतं की आता दोघंही नवरा बायको वर्क फ्रॉम होम असतात. अगदी आपला कॉल चालू असतो आणि कुकरची शिट्टी वाजते. बाळ तरी रडत असतं. सो त्यांना असं आहे की एक डेडिकेटेड स्पेस पाहिजे. सो आफ्टर कोविड आम्ही हे केलं. आता आपली आपली एक मोठी स्कीम येते वसुंधरा नावाची. तिथे पण आपण प्रॉपर अख्खा एक फ्लोअर देतोय जिथे आपण वर्क फ्रॉम होमसाठी एक जागा धरून देतोय.
जागा करून
सो तुम्हाला घरातही बसायची
या स्कीमचं नाव काय?
वसुंधरा, जे आपण आता
एक अख्खा फ्लोर आहे वर्क फ्रॉम होम करायचं त्याच्यासाठी.
करेक्ट. अम्युनिटी फ्लोअर स्पेसिफिकली डिझाईन्ड आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की we are one of the first ones की आम्ही वर्क फ्रॉम होमची कॉन्सेप्ट बिल्डिंगमध्ये इन्क्लूड करून आणली आणि लोकांनी खूप ॲप्रिशिएट केली ती. त्यामुळे आम्ही आता आमच्या सर्व प्रकल्पांमध्ये, साईज काहीही असू दे प्रोजेक्टचा, वर्क फ्रॉम होमचे किमान 5 डेस्क पूर्ण एस्टॅब्लिश करून देतो की इथे बसून काम करा, मग वरून उतरून परत आपल्या आपल्या फ्लॅटमध्ये जा, पण घरातनं काम करता आलं पाहिजे.
म्हणजे मला असं वाटतं लोकांना घराच्या किमतीत ऑफिसही मिळतंय.
मिळतंय नाही आणि of course value for money व्हायला पाहिजे. आज एवढे पैसे मोजतायत लोकं, तर आपण त्या काहीतरी ॲडिशनल द्यायला पाहिजे ना आपण. म्हणजे फ्लॅट तर घेतले, त्याचे पैसे दिले, वर तुम्ही काय बिल्डर म्हणून विचार करता त्यांचा.
ॲडिशनल या शब्दाला मी थोडंसं पकडतो आणि परत तुमच्या मनातला प्रश्न विचारतो. बघा, तुम्ही आणि मी अशा स्वभावाचे आहोत की आपल्याला पाणीपुरी 2 प्लेट खाल्ली आणि 1 प्लेट खाल्ली तरी सुकपुरी मागायची सवय असते. भैया थोडा दोना यार, ऐसा थोडी राहता. किंवा कोथिंबिरीची जुडी घेतल्यानंतर तरी आपण कोथिंबिरीची एक काडी सुद्धा जास्त घेतो, घेतो की नाही?
बरोबर.
बिल्डरला आम्ही सुकीपुरी कशी मागणार की थोडंसं एक्स्ट्रा द्या, ते कुठून देणार? किंवा तुम्ही देता का?
हे तर नाही, बरोबर आहे. पण एक प्रयत्न नक्की करतो की money saved is money earned.
Correct.
तुम्ही पैसे घेऊन आमच्याकडे फ्लॅट विकत घेतल्यानंतर प्रियंका आर्किटेक्ट आहे, ती जास्त बेटर एक्सप्लेन करेल. पण तुम्ही तुमच्या इंटिरियर, आता तूही घर घेतलंयस, तुझा अनुभव काय मला माहिती नाही, पण तुम्ही घर घेतल्यानंतर इमिजिएटली जर इंटिरियरचं प्लॅनिंग सुरू केलं तर तुमच्या मनासारख्या घरामध्ये लागणारे जे चेंजेस आहेत ते आम्ही मोस्ट ऑफ the times विनामूल्य करून देतो.
म्हणजे कसं असतं, तुम्ही घर घेता आणि बऱ्याचदा आमच्याकडे फ्लॅट घेतला तर प्रश्नच नाही, आम्ही तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देऊच. पण समजा तुम्हाला आर्किटेक्ट तुमचा बाहेरचा इन्व्हॉल्व्ह करायचा असेल तर तो इमिजिएटली करायला हवा. म्हणजे तुम्ही फ्लॅट घेतले, घेतल्या, म्हणजे काय, त्याच्याशी इलेक्ट्रिकल चेंजेस असतात, प्लंबिंग चेंजेस असतात, सिव्हिल चेंजेस असतात.
पण इतरांना डिस्टर्बन्स हाही एक फॅक्टर आहे राहायला आल्यानंतरचा, बरोबर का?
बरोबर आहे. सो तो आपल्या चालू कामातच आम्ही तुम्हाला ते हँडओव्हर करतो, जेणेकरून तुमचा वेळही वाचतो आणि दुसरं म्हणजे खर्चही वाचतो. ह्या दोन्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
म्हणजे रांजेकरांकडे तुम्ही घर घेतलं आणि समजा तुम्हाला त्यात काही लगेच बदल करायचे असतील तर बाहेरचं कोणीतरी बोलवण्यापेक्षा आर्किटेक्चर त्यांचे आहेत आणि ते बदल तुम्ही त्यांना सांगितले की त्यांच्या पैशाने ते करून देतात, बरोबर?
100% आणि
की आमच्या घरात आम्ही बदल केला होता. आमच्या बैठकीतून गॅलरीमध्ये जाण्यासाठी एक खड्डा होता.
तर आमचे बाबा म्हणाले, हा खड्डा जर आपण भरून घेतला तर अख्खं ते एक सलग होईल ना.
बरोबर.
मग आम्ही ते भरून घेतलं, पण ते आम्ही आमच्या पैशाने भरलं होतं.
करेक्ट.
तर हे जर आम्ही वेळीच तुम्हाला सांगितलं तर हे तुम्ही आम्हाला करून
नाही आणि का नाही? म्हणजे माझं म्हणणं जेव्हा आपण कोट्यवधी रुपयाचे फ्लॅट विकतो, तेव्हा आपण एक 2, 5, 10,000, ₹15,000 जर कोणासाठी जर ॲडिशनल ॲडजस्टमेंट करून देऊ शकलो, तर का नाही? म्हणजे शेवटी तू म्हणलास तसं, की हे आमच्या धंद्यातली ती सुकी पुरी तीच आहे. फक्त ती तुम्ही योग्य वेळी, तुम्ही फक्त सुकी पुरी खायला आलात तर मी देणार नाही. पण तुम्ही आधी पूर्ण पाणीपुरी खाल्लीत तर ही सुकी पुरी नक्की मिळेल तुम्हाला.
थोडक्यात या गाडीवरती सुकी पुरी मिळते, कोथिंबीरीची गाडी एक्स्ट्रा मिळते.
ते 100%.
ओके.
राइट.
बरं, इंटेरियरचा एक वेगळाच विषय आहे. बरं, मग तुम्ही बहीण भाऊ एकत्र आहात म्हणून विचारतो. आम्हाला प्रत्येकाला पूर्व पश्चिम बघून घर घ्यायचं असतं, बरोबर? पूर्वेला तोंड पाहिजे, दक्षिणेकडचं हे नको वगैरे सगळ्या गोष्टी. पण मग असं जर म्हणलं तर मग एखादा तर फ्लॅट उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे तोंड करून असेल ना?
येतोच.
मग तो तुम्ही विकायचा कसा? का तो तुम्ही तसाच ठेवता देवाच्या नावावर?
नाही, बेसिक नाही, देवाच्या नावावर वगैरे नाही. बेसिक काय आहे, आपण मूळ जे छोटे-छोटे अगदी महत्त्वाचे नियम आहेत वास्तूचे ते आपण पाळतो. जे बेसिक आहेत, की बेड पोझिशन म्हणजे आपलं उत्तरेला डोकं नसावं, म्हणजे दक्षिणेकडे पाय नसावे. स्वयंपाक करताना आपला चेहरा दक्षिणेकडे नसावा, हे फॉलो करतो. शक्यतो टॉयलेटच्या खिडकीची पोझिशन किंवा खरंच सगळ्याच्या मागे सायन्स आहे. सो हे आम्ही सगळं पाळतो, जे बेसिक नियम आहेत. आणि तेही म्हणजे तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे, की फ्लॅट घेतानाच तुम्ही इव्हन खूप वास्तू पाळणारे असतील ना, तर त्यांनी आधीच तो इन्व्हॉल्व करावा. कारण त्याच्यात सुद्धा खूप
नाही आणि हे तिन्ही विषय काढला तर खूप महत्त्वाचा आहे आणि वास्तुशास्त्र हा जो विषय आहे ना, म्हणजे अगदी खरं सांगायचं झालं तर आता पद्धत अशी आहे की एका मजल्यावर 4 फ्लॅट होतात. पण 4 फ्लॅट झाले की साहजिक गोष्ट अशी आहे की 2 फ्लॅट वास्तूत बसले तर 2 फ्लॅट वास्तूत बसणारच नाहीयेत. ते फिरतातच की त्या दिशा नाही तुमच्या मॅच होऊ शकणार. पण मग अशा वेळेस आपण ॲज अ बिल्डर काय टेक्निकली विचार सगळ्यात महत्त्वाचा केला पाहिजे, ते म्हणजे घरामध्ये भरपूर उजेड आणि भरपूर वारं जर येऊ शकत असेल ना, तर खेळती हवा म्हणजे वारं म्हणजे शेवटी कसं आहे, साऊथ वेस्टवरनं वारं येतं, त्यामुळे त्या बाजूला व्हेंटिलेशन नक्की जास्त येतं.
खेळकी.
हा त्याला सायन्स आहेच आहे. पण तुम्ही जर ओपननेस फ्लॅटला इनफ दिलात, प्लॅन त्या पद्धतीने बसवलात ना, तर बऱ्याचशा गोष्टी या वास्तूप्रमाणे होतात. आणि ज्या गोष्टी वास्तूत होत नाहीत, जे लोक वास्तू पाहतात त्याला रेमेडीज आहेत. त्यांनी वास्तू कन्सल्टंट, जसं प्रियंका म्हणली की त्यांनी पहिल्यापासून जसं इंटिरियरवाला इन्व्हॉल्व करताना वास्तूवाल्यांना इन्व्हॉल्व करा, आम्ही त्यांना सगळं कॉपरेशन करू, काही प्रॉब्लेम नाही. वास्तू प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने पाळावं आणि ज्याचा त्याचा विश्वास आहे, पण ते नक्की आपण इन्क्लूड करून घेऊ शकतो.
थोडक्यात तुमची कशालाही ना नाही, पण ते सुरुवातीपासून इन्व्हॉल्व करा.
अजिबात नाही.
करेक्ट.
100%.
अख्खं घर झालंय, आता फर्निचर आत ठेवायचं आणि तुम्ही म्हणाल आम्हाला ही भिंत पाडून द्या, तर कसं काय होईल?
नाही आणि रिवर्कमध्ये कन्स्ट्रक्शन क्वालिटी पण खराब होते. कशाला ना, ते आपण जर पहिल्यापासूनच फॉलो केलं, तर आपले जे स्टँडर्ड्स आहेत तेही मेंटेन राहतात.
म्हणजे आज आपण वापरलेल्या गोष्टी ज्या आहेत या 100% आज रेराच्या अंडर आम्हाला 5 वर्षाची वॉरंटी आहे. बिल्डिंगची 5 वर्षाची वॉरंटी द्यायची आहे. ती बिल्डिंग तुमच्यासाठी स्ट्रक्चरल डिफेक्ट्सच्या अगेन्स्ट आम्हाला तुम्हाला गॅरंटी द्यायची आहे. या बिल्डिंगला 5 वर्ष काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही राहायला आल्यानंतर तुम्ही जर आत काही तोडफोड केली आणि त्याच्यामधनं तुमच्या चुकीने जर काही स्ट्रक्चरला डिफेक्ट झाला, तर शेवटी उद्या तुमच्या आणि आमच्यात वाद होणार आहेत. मग त्याच्यापेक्षा हे वाद टाळण्याकरता आपण जर वेळीच एकमेकांशी बोललो आणि ते चेंजेस आम्ही त्या स्ट्रक्चरमध्ये आत असतानाच करून घेतलं, तर रिवर्कचे पैसे सुद्धा वाचतील आणि नंतरची तकतक वाचेल. कारण वॉटरप्रूफिंग आणि इलेक्ट्रिकल यातले एकदा प्रॉब्लेम सुरू झाले की ते आयुष्यभर तुमचा पिछा सोडत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत या बिल्डर म्हणून आपण 100% विचार केला पाहिजे आणि कस्टमरनी त्या वेळोवेळी बिल्डरशी जाऊन बोललंच पाहिजे.
बेस्ट. थोडक्यात वास्तुशास्त्रवाले, इंटिरियरवाले तुम्ही जर लवकर इन्व्हॉल्व्ह केले तर तुमचं घर उभं राहण्याच्या आधी छान सुटसुटीत प्लॅन होईल. बरोबर?
करेक्ट. 100.
तुम्ही परवानगी देता आणि मदतही करता.
100%.
पुढे तोडापुडीचा खर्च वाचवता, कारण तुम्ही ते स्वतः करून देता.
करेक्ट.
म्हणजे आमच्यासाठी ऑलरेडी पैसे वाचल्यामुळे पैसे कमवल्यासारखं आहे.
100%.
एक जरा वेगळा प्रश्न विचारतो जे आपल्या फ्लोच्या बाहेरचा आहे.
करेक्ट.
स्पर्धा सगळीकडे आहे, तुम्हाला पण आहे, तुम्हाला पण आहे. दर दिवशी बिल्डिंगच्या क्षेत्रामध्ये बिल्डर म्हणून रोज लोक येत आहेत.
बरोबर.
दर दिवशी आमच्या क्षेत्रामध्ये ऍक्टर म्हणून काम करायला रोज लोक येत आहेत. आपण ही धावती ट्रेन पकडलेली आहे आणि ह्यातून आता आपण जरा जरी हँडलवरचा हात सुटा केला तर आपण बाहेर पडू प्रवाहाच्या.
बरोबर आहे.
याच्यासाठी ती पकडही मजबूत पाहिजे, त्या अंगावर येणारं वारं झेलायची तयारी पाहिजे.
100%. बरोबर आहे.
याच्यासाठी तुम्ही काय प्रिपरेशन करता?
नाही, यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की स्पर्धा तर आहे आणि ती राहणारच आणि ती निकोप राहणार याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि ती स्पर्धा असल्यामुळेच एक इन्स्पिरेशन मिळतं.
अजून एक गंमत सांगतो का? मला तुझा फोन आल्यानंतरही आणि तुझा फोन यायच्या आधीही काही लोकांनी विचारलं होतं की तुम्ही आमच्या बिल्डिंगची ऍड कराल का? पण मी प्रत्येकाला हो नाही म्हणलं.
बरोबर.
कारण मला रांजेकरांसारखं कोणी बोललं नाही, त्यांच्यासारखं कोणी मला सांगितलं नाही की आम्हाला ग्राहक नाही नाती जोडतो बाबा.
बरोबर आहे.
तुझं एक मागचं विधान होतं की आम्ही 1200 स्क्वेअर फीट म्हणल्यानंतर आम्ही 1200 स्क्वेअर फीट मोजून देतो.
करेक्ट.
त्याच्याकडे मला पुढे यायचंय.
बरोबर.
ह्या प्रामाणिकपणाशी मी जोडला गेलो आणि म्हणून व्यवहाराच्या पलीकडे काहीतरी तयार झालं म्हणून मी इथं बसलो.
100% बरोबर.
तर तुझे पैसे घेतलेत म्हणून मी लोकांची बोलत नाहीये.
अगदी बरोबर.
मला आपला माणूस म्हणून काहीतरी जुळलं म्हणून त्यांच्या मनातला प्रश्न मी तुला विचारतोय.
Correct, correct.
तो तो माणूस म्हणून देतोय तुम्ही सुद्धा.
करेक्ट.
तर मग अशा काळामध्ये खरेपणाच्या याच्यामध्ये टिकून कसं ठेवायचं एवढ्या स्पर्धेमध्ये?
मी तुला सांगू संकर्षण, घर घेणं हा इतका इमोशनल कनेक्ट असतो ना लोकांचा. जर तुम्ही घर घेणाऱ्या माणसांचा मनापासून विचार केलात ना, तर ही स्पर्धा गोष्ट खूप दुय्यम राहते. म्हणजे मी खरं सांगू का, मी जसं आपल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये पण म्हटलं की घराची किल्ली हातात देताना ना, मी पहिले हा विचार केलेला असतो की मी या घरात राहिलो असतो का, आणि त्याचं उत्तर जर हो आलं ना, तर मी आनंदी असतो. ते हँडओव्हर करताना मी स्वतः किल्ली द्यायला जातो आणि मी तो आनंद घेतो, त्यांच्याबरोबर चहा कॉफी पितो आणि सांगतो की पुढच्या वेळेस इकडनं शेजारी पाजारी कुठं काम चालू असेल ना, तर मला चहा प्यायला बोलवा.
आणि हे संबंध आणि ही जी माणसं जोडण्याची जी कला आहे ना, ह्याच्यातनं धंदा मोठा होतो. मला कॉम्पिटिशनची कधीच भीती वाटली नाही किंवा मी कधी हे बघायला पण गेलो नाही की आजूबाजूला कोण काय करतंय. पण आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, घरामध्ये सिनियर सिटीजन्स आणि मुलं. आपण परदेशामध्ये जातो ना, आपण परदेशातल्या अनफॉर्च्युनेटली चांगल्या गोष्टींचं अनुकरण करत नाही अरे. म्हणजे म्हाताऱ्या माणसांसाठी एवढा विचार केलेला असतो. व्हीलचेअर ॲक्सेसिबल बिल्डिंग किती साधी गोष्ट आहे. खालपासनं रस्त्यापासनं वरच्या टेरेसपर्यंत नुसतं प्रशासनाच्या नावाने ओरडून उपयोग नसतो. आपण आत काय करतो बिल्डिंगमध्ये? तर तुम्ही व्हीलचेअर ॲक्सेसिबल, एखादा माणूस जर अपंग असेल तर त्याला ते सगळं एन्जॉय करता आलं पाहिजे ना. तू व्हीलचेअरमध्ये बसला पाहिजे, लिफ्टपासनं टेरेसपर्यंत गेला पाहिजे, त्याला फिरता आलं पाहिजे. अडीअडचणीच्या काळात सिनियर सिटीजन्सला काही त्रास झाला तर ॲम्ब्युलन्स तुमची लिफ्टपर्यंत आली पाहिजे. रिडेव्हलपमेंट का करतो आपण, नवीन बिल्डिंग का बांधतो? पण आज अनेक ठिकाणी अशी परिस्थिती की तिसऱ्या मजल्यावरनं आजारी माणसाला काही खाली आणलं इमर्जन्सीमध्ये तर खूप त्रास होतो अरे. पण ह्या गोष्टींचा विचार जेव्हा तुम्ही बिल्डर म्हणून संवेदनाशीलता जर बिल्डरमध्ये असेल तर कॉम्पिटिशन असो अथवा नसो काही फरक पडत नाही. लहान मुलांचा विचार करायला पाहिजे. अरे माझ्या पोरांना इतकं वाईट वाटतं ना, मित्रमैत्रिणी नाहीत, खेळायला जागा नाही. मग त्या जागा प्रत्येक बिल्डिंगमध्ये कोपऱ्यात आम्ही क्रिएट करून दिल्यात. लोकं आम्हाला फोटो पाठवतात की तुम्ही दिलेल्या किड्स प्ले एरियाचा आम्ही खूप छान वापर करतोय, आमची मुलं खूप खुश आहेत. याच्यापेक्षा काय पाहिजे? आणि स्पर्धा काय, मग हे जर तुम्ही दिलं ना तर परत एकदा your customer is your brand ambassador.
क्लायंटच्या बाजूनेच विचार केला पाहिजे. म्हणजे घर सजवताना स्वतः म्हणला तसं, की मी पण घरात घर डिझाईन करते तेव्हा मी म्हणते मी राहू शकेन का या घरात? म्हणजे उगाच भयंकर रंग, म्हणजे तुम्ही आता म्हणता की वेगवेगळे आर्किटेक्ट्स आहेत आणि अप्रतिम काम करतायत सगळे, म्हणजे सगळे त्यांच्या जे आहेत, स्पर्धा आहे मोठी आहे, पण तुम्ही काहीतरी वेगळं दिलं तर तुमच्याकडे येते. तुम्ही आता कोणाचं तरी अनुकरण केलं की अरे मी ना आर्किटेक्ट म्हणजे डायजेस्ट, आर्किटेक्ट डायजेस्टवरती ही इमेज बघितली, आता मी आता असंच घर करते, पण ती माझी पर्सनॅलिटी नाहीये.
करेक्ट.
मी प्रियांका रांजेकर म्हणून जेव्हा घर डिझाईन करेन तेव्हा माझं सगळं त्यात उतरेल आणि तेव्हा लोकांना माझी स्टाईल कळेल, त्याच्यात काहीतरी युनिकनेस असेल ते कळेल, तर ते घर इंटरेस्टिंग होईल. तो म्हणतो तसं ती बिल्डिंग इंटरेस्टिंग होईल.
म्हणजे स्पर्धेमध्ये ना बिल्डिंगपेक्षा बिल्डर लक्षात राहायला पाहिजे. मी तुला जस्ट अनुभव सांगतो, तू हा विषय काढला म्हणून. आता 8 महिन्यापूर्वी आम्ही एक बिल्डिंग हँडओव्हर केली आणि हँडिंग ओव्हरसाठी एक छान कार्यक्रम केला एकत्र गाण्याचा. आणि एक आजी आल्या आणि गळ्यात पडून रडायला लागल्या. मी त्यांना म्हटलं, आजी काय झालं? मला भीती अशी वाटली की आईला आपल्याकडनं काहीतरी चुकलं बरं का हँडओव्हर करताना. तो मला म्हणल्या, अनिरुद्ध उद्यापासून तू मला भेटणार नाही याचं मला वाईट वाटतंय. आणि त्या क्षणात माझे सुद्धा डोळे पाणावले की मी म्हटलं अरे ह्या प्रोजेक्टचा प्रॉफिट झाला, आपल्याला चांगले पैसे मिळाले, उत्तम आहे. पण हा जो प्रसंग आहे ना, ह्या मी आत्ता बोलताना स्वतः माझ्या अंगावर काटा आलाय की हा जो प्रसंग आहे ना, कोणीतरी येऊन तुम्हाला जेव्हा मिठी मारून सांगतं की बाबा तू उद्यापासून मला भेटणार नाही असं वाटतं, बिल्डर बरोबर हे होत नाही बरं. म्हणजे जसं आपण म्हणलं की ते बिल्डर हा जो माणूस आहे ना, आम्हाला त्रास द्यायलाच जन्माला आलाय.
पण होऊ शकतं, पण बिल्डर खरंच असे असावे.
बरोबर.
म्हणजे
जे आपण पहिल्या भागापासून म्हणत आलोय की संवाद पाहिजे.
संवाद पाहिजे.
बिल्डर आणि ग्राहकात संवाद पाहिजे. आज मला फार बरं वाटलं की मला एक असा बिल्डर भेटला, असा परिवार भेटला की जे ना अम्युनिटीज विषयी बोलता बोलता उद्या तुमच्या घरात जर 80 वर्षाचा माणूस असेल त्याची व्हीलचेअर लिफ्टपर्यंत कशी पोहोचेल?
अरे
उद्या 5व्या मजल्यावरती जर कोणी आजारी पडलं तर ॲम्ब्युलन्स लिफ्टपर्यंत कशी येईल, याच्याविषयी सुद्धा बोलतोय.
हो, 100%.
उद्या तुम्ही लाईफ अपग्रेड करत असताना कराच, काही हरकत नाही, पण हे करत असताना आपली मुळं ही सार्वजनिक गणेशोत्सवाशी जोडलेली आहेत याचा विचार करणारा बिल्डर आणि बिल्डर मधला माणूस आज मला भेटलाय, याला फार आनंद.
एकदम 100%.
मला अजून असं वाटतं की मी माझा व्यवसाय जेव्हा चालू केला तेव्हा दादा तर ऑफकोर्स बाबांबरोबर पहिल्यापासूनच या क्षेत्रात होता आणि वेल एस्टॅब्लिश्ड होता. मला या दोघं कायम सांगायचे, म्हणजे बाबा तर कायम म्हणायचे. मी त्यांना कायम क्लायंटच्या बाजूने ते आधी विचार करायचे. म्हणजे कुठलंही ड्रॉइंग दाखवलं, हा काय बाबा काय, पहिले क्लायंटच्या बाजूने प्रश्न विचारायचे. मला असं वाटायचं की तुम्ही कोणाच्या बाजूने आहात नक्की.
पण हे मला असं वाटतं आपल्या क्षेत्राला नाही पॅरलल जाणाऱ्या गोष्टी आहेत.
करेक्ट.
एखादा विनोद मी माझ्या आईबरोबर बघू आणि ऐकू शकतो का? तर तो विनोद मी स्टेजवरती करावा.
बरोबर आहे.
ॲब्सोल्युट.
जसं त्या घरामध्ये अनिरुद्ध त्याच्या बहिणीसह राहायला जाऊ शकतो का, तर त्यांनी ते घर इतरांना विकलं.
100%. म्हणजे आम्हाला काय मजा येते माहिती आहे का? आणि ती आर्किटेक्टचं काम करते. ती बऱ्याच वेळा इंटिरियरमध्ये अनेक गोष्टी तुम्हाला बाहेरनं विकत आणाव्या लागतात. मी तिला नेहमी सांगतो की तू जे बजेट देतेस ना, तू आपल्याला रांजेकर रिअल्टीला जो डिस्काउंट मिळतो त्या डिस्काउंटमध्ये सगळं मटेरियल क्लायंटला पास ऑन करून टाक. पुन्हा सुकीपुरी आली. तुम्ही स्वतः विकत घ्यायला गेलात ना, तुम्हाला कधीच त्या किमतीत गोष्टी मिळणार नाही.
विश्वास बसत नाही पण यावर. म्हणजे आम्ही हे सांगतो की अहो ॲज अन आर्किटेक्ट मला 15% डिस्काउंट मिळतो, हा घ्या मी तुम्हाला देते. किंवा आम्ही सांगतो की आता बिल्डिंगचे सगळे बेसिन्स येतात, त्यात तुमचंही एक मागवून घ्या. हे आम्ही कस्टमरचा हा म्हणून
थोडं ना कॉर्डिनेशनला त्रास होतो. म्हणजे कधी-कधी आमचा स्टाफ आहे ना, तो म्हणतो, "साहेब तुम्ही लोकांना इतकं फ्रीडम दिलं की मी आता नोकरीच सोडीन. लोकं एवढे जाऊन चेंजेस सांगतात आम्हाला आणि तुम्ही ॲक्सेप्ट करता." पण शेवटी आपण ज्या माणसानी दिलेल्या पैशाच्या भरोशावरती आपले इमले बांधतो आहोत, आपला धंदा उभा करत आहोत, त्या माणसाला शक्यतो नाराज करू नये या धारणेचे आम्ही आहोत.
कारण मला परत एकदा फ्लो मध्ये न ठरलेला प्रश्न विचारायचा.
त्यामुळे हे करायला पाहिजे.
तुमच्या प्रोजेक्टची नावं जरा युनिक आहेत. जसं आमच्याकडे संकर्षण अधोक्षज आहे, तसं तुमच्याकडे काय? माझं धाकट्या बाबाचं नाव अधक्षण आहे, माझं नाव संकर्षण आहे.
हो.
बरोबर.
त्या मुलांची नावं सर्वज्ञ सर्गवी ठेवली आहेत.
हो.
तशी तुमच्या प्रोजेक्टची नावं वसुंधरा आणि काल एक अजून कळलं मला काय, आणि प्रसाद काहीतरी, उमाशंकर काय तर ही नावं शक्यतो म्हणजे अटलांटा, फ्लोरिडा त्याच्यापेक्षा अगदी जरा वेगळी आहे.
मला वाटतं उमाशंकर प्रसाद. प्रसाद, प्रसाद. सो
ती काय ही कोणाची?
नाही, बऱ्याच वेळा काय होतं, रिडेव्हलपमेंटमध्ये जेव्हा बिल्डिंग घेतो ना, तेव्हा जुन्या बिल्डिंगचं नाव आम्ही रिटेन करतो. कारण काय होतं की लोकांची त्याला एक भावना जोडलेली असते, आपल्याला बिल्डिंगचं नाव बदलायचं नसतं, त्यामुळे आपण ते करतो. पण वसुंधरा स्पेसिफिकली जो नाव आहे, तर आम्ही या 100% मताचे आहोत. जिथे आपण फ्री होल्ड लँडवर काम करतो आहे, तिथे आपण मराठीतलीच नावं ठेवली पाहिजेत, संस्कृत बेस्टच नावं ठेवली पाहिजेत. आपल्याला आपल्या भाषेची लाज वाटता कामा नये.
करेक्ट.
आणि आपण आपली नावं मोठी केली तर ती पुढे वापरात येतील, नाही तर हळूहळू ते सगळंच लयाला जाणार आहे. आणि असं मला अजिबात वाटत नाही की मराठी नाव ठेवलं म्हणजे डाऊन मार्केट आणि असं काहीतरी नाव ठेवलं की अप मार्केट, असं काही नसतं. तुम्ही प्रोडक्ट काय देता ते महत्त्वाचं आहे. पण
तुला माहिती का, माझा एक मित्र आहे, तो आता खूप वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो. उत्तम घर अंधेरीमध्ये, छान मोठा 5 BHK घर वगैरे आहे सगळं.
मी त्याला परवा म्हणलं, त्याला मुलगी झाली, त्यांनी नाव, मी त्याला म्हणलं काय नाव ठेवलं, तर मला असं वाटलं की काहीतरी रिया, जुलिया असं काहीतरी सांगेल. मला म्हणे अरे हिचं नाव आम्ही तुळजा ठेवलंय. तर मी दोन क्षण म्हणलं तुळजा? तो म्हणाला अरे माझ्या पणजीचं नाव तुळजा होतं.
क्या बात है!
आणि ती म्हणायची नाव नेहमी असं असावं की बांधावरून हाक मारता आली पाहिजे.
अरे
ए तुळजा, हे म्हणताना जे वाटतं ना,
कमाल.
क्या बात है!
तर मला ना ते इतकं सरप्राइझिंगली विसंगत वाटलं की छान मर्सिडीज बेर्सिडीज 5 BHK अंधेरीमध्ये घर आणि मुलीचं नाव सांगतोय की तुळजा.
करेक्ट.
हे म्हणताना जे आनंद, तसं मला तुमच्या त्या प्रोजेक्टचं वाटलं की वसुंधरा आहे, काय शंकर प्रसाद आहे.
करेक्ट. उमाशंकर
या नावांनी काय होतं की आपण जोडले जातो.
डायरेक्ट जोडलं जातं.
ते ॲक्चुअली ते आजी-आजोबांचं नाव आहे ज्यांचा तो प्लॉट आहे.
हो का?
त्यांच्या नावावरनं आधीच्या बिल्डिंगचं नाव होतं, त्यामध्ये आजी-आजोबांच्या नावावरनं त्या प्रोजेक्टचं नाव आहे.
हेच मला वाटतं रांजेकरांचं जरा वेगळेपण आहे. यांची सुकीपुरी काही वेगळीच आहे.
नाही, नाही, आमच्या सुक्यापुरीत आम्ही, तू मगाशी बोलता बोलता टच केलास विषय, तो मी क्लॅरिफाय करतो. मध्यंतरी मी एकदा बोललो होतो कार्पेट एरिया तुम्ही मोजून घ्यावा.
हो, त्याच्याविषयी यायचं बोलायचं होतं मला.
करेक्ट. तर तो जो विषय आहे ना, तर लोकांनी मला विचारला उलटा प्रश्न की हे बोललात ठीक आहे, मोजून कसा दाखवता? तर आज क्लॅरिटी देतो सगळ्यांना, कारण खूप लोकांनी नंतर मला Instagramवर मेसेजेस केले, तुम्ही म्हणताय पण मोजता कसं सांगा मला. पण शेवटी पुणेकर आहेत आपले, त्यामुळे ते बरोबर असे प्रश्न शोधून काढतात की याला कसा पकडू मी. तर आमचं सजेशन याला असं आहे की तुम्ही जेव्हा फ्लॅट घ्याल, तुम्ही तुमच्या इंटिरियरवाल्याला तुमचा प्लॅन शेअर करता तेव्हा आमच्याकडनं त्याचं ऑटोकॅड ड्रॉइंग मागवा. ऑटोकॅड ड्रॉइंगवरती तुम्हाला एक्झॅक्ट कार्पेट एरिया मोजून घेता येतो, तो तुमचा आर्किटेक्ट तुम्हाला काढून दाखवू शकतो. ऑटोकॅड ड्रॉइंगवरची मापं जेव्हा कन्स्ट्रक्शन चालू असतं त्याच्याशी टॅली करून घ्या. त्या ऑटोकॅडच्या ड्रॉइंगवर जी काही मापं असतील ती मापं तुम्ही फक्त साईटवर काम चालू असताना टॅली करून घ्या. तुमचा एकदा कार्पेट एरिया तसाच्या तसा टॅली होतो. तो जर झाला नाही तर रेराप्रमाणे 1% व्हेरिएशन अलाउड आहे, कमी जास्त होऊ शकतं कन्स्ट्रक्शनमध्ये, पण त्याच्यापेक्षा जास्त झालं किंवा कमी झालं तर तुम्ही बिल्डरकडे ज्या रेटने फ्लॅट घेतलेला आहे तेवढा कमी झालेल्या स्क्वेअर फुटाचे पैसे मागा, तो तुमचा अधिकार आहे. हे आम्ही लोकांना जसं आपण मागच्या पॉडकास्टमध्ये एक सांगतो की आम्हाला मित्र म्हणून तुम्हाला तुमची फिजिबिलिटी काढून द्यायची की या प्रोजेक्टवर काय होऊ शकतं, तसंच फ्लॅट घेताना ही गोष्ट करून घ्या. बऱ्याच जणांना हे माहिती नसतं, तर ते तुम्ही माहिती करून घेतलात ना तर ह्या प्रोसेसमध्ये सुद्धा जसं पहिल्या एपिसोडमध्ये आपण म्हणलं की टाटाची एजन्सी किंवा टाटांची नाव एवढं मोठं झालं कारण ऑर्गनाईज झाला सेक्टर, तसाच बिल्डरचा सेक्टर या पद्धतीने आपण ऑर्गनाईज केला ना तर खूप ट्रान्सपरन्सी येईल, मजा येईल काम करायला.
तुमच्या या खरेपणामुळे रांजेकरांनी त्यांच्या व्यवसायाची गाडी आमच्या मनात पार्क केलेली आहे. पण बिल्डिंग मधल्या पार्किंगचं काय?
मला वाटलंच होतं हे पार्क म्हणल्यावर.
कळीचा मुद्दा.
कळीचा मुद्दा, उभाबम होण्याची शक्यता ज्या मुद्द्यावरती खूप असते तो म्हणजे पार्किंगचा.
करेक्ट.
याच्याकडे तुमच्याकडे काय सोय आहे याचं उत्तर पण आम्हाला अपेक्षित आहे, कारण प्रेक्षक विचारत आहे.
करेक्ट. याला खूप मजेशीर एक उत्तर असं आहे की जसं आपण म्हणलो ना की बिल्डर खूप बांधत सुटले आणि शहरांची वाट लागली. पण स्वतः गाड्या घेणं कोणी थांबवत नाही बरं का. ऑटोमोबाईल इंडस्ट्री मोठी झालेली चालते. शहरामध्ये खूप गाड्या आलेल्या चालतात. आपल्याला प्रत्येकाला 2-2, 3-3 गाड्या आहेत. पण आपण काय म्हणणार की हे शहरं सगळी बिल्डर बिल्डिंग बांधतात म्हणून. पण हे आपण थांबवू शकत नाही. आणि मी जसं म्हणलं की जेव्हा शहरामध्ये या गोष्टी वाढतात तेव्हा आपण विकासाकडे सरकलेलो आहोत. It's a positive sign.
Correct.
मी हे जस्ट मजेत बोललो. तर आपण 100% हा प्रयत्न करतो आपल्या प्रोजेक्ट्समध्ये की ज्यांचा 3 BHK flat आहे त्यांना मिनिमम 2 गाड्यांचं पार्किंग आणि 4 टू व्हीलरचं पार्किंग आमच्याकडनं मिळावं. याचा आम्ही 99%मध्ये प्रोजेक्ट डिझाईन करतानाच प्लॅन करतो की आपण विकताना ना 3 BHK flat दाखवायचा आणि एकच गाडीचं पार्किंग द्यायचं आज नाही आहे पॉसिबल. तर याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करतो. तरीसुद्धा काही नियमांमुळे, FSIच्या कन्स्ट्रेंटमुळे काही ठिकाणी अडचणी येतात. पण जेवढं शक्य आहे तेवढं आपण हा प्रयत्न करतो की बाबा तुम्हाला ॲटलिस्ट 2 गाड्यांचं पार्किंग.
कोशिश करना जरूरी है, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हार. <chuckles> येस.
त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न करत राहा. मी तुम्हाला भेटत राहू. पॉडकास्टचे अजून खूप विषय, खूप प्रश्न आहेत. हे प्रश्न तुमच्या मनात असतील की बिल्डरला कसं काय प्रश्न विचारून त्यांच्याकडून सगळी खरी माहिती घ्यायची, तर आमचा रिअल पॉडकास्ट बघत राहा रांजेकरांच्या युट्यूब चॅनलवरती. बाकी मनात खूप प्रश्न आहेत, आता भुकेची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे हा तिसरा भाग भाऊ बहिणीच्या सोबत आम्ही इथे थांबवतो. रांजेकरांना इथून पुढे आपण बरंच काही काही विचारूया, हो की नाही?
येस. आणि करेक्ट.
हे गप्पा मारायला.
आणि संकर्षण, मला असं वाटतं की या अनुषंगाने अशा अनेक प्रश्न आहेत, लोकांना अनेक लोकांशी इंटरॅक्शन करायची इच्छा आहे. तर मी दर्शकांना हे सांगेन सुद्धा की तुम्ही एखाद दुसरं नाव आम्हाला सजेस्ट केलं तरी चालेल की संकर्षणनी कोणाशी गप्पा माराव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर ही चांगली आयडिया आहे खूप. तर आपण घरा रिलेटेड किंवा हाऊसिंग इंडस्ट्री रिलेटेड तुमचे काही प्रश्न उत्तर द्यायला कोणाला बोलवायचं असेल तर आपण जरूर बोलू.
मी या 3 एपिसोडमध्ये काय अभ्यास करतोय माहिती का? तुम्ही ही जी टॅगलाईन दिली आहे की आम्ही ग्राहक नाही माणसं होतो, ही टॅगलाईन खरंच तुम्ही दिली आहे नुसती का तुम्ही त्याला खरंच पुरे उतरताय?
करेक्ट.
तर मला आतापर्यंतच्या उत्तरांवर तरी असं वाटतंय की तुम्ही खरे उतरताय, खरंच खरं सांगताय, प्रामाणिकपणे व्यवसाय करताय, हो की नाही?
100%. पहिल्या दिवशी माझा नंबर दिला होता, तसाच मी नंबर लोकांना देत राहीन. ज्या लोकांना आमच्याशी असोसिएट व्हायचं आहे त्यांनी बिनधास्त, आमचे दरवाजे तुमच्यासाठी नेहमी उघडे आहेत, त्यामुळे जरूर या.
वा, फारच भारी. पुढच्या पॉडकास्टसाठी काही गप्पा गोष्टी आपण शिल्लक ठेवूया. आज इथेच थांबूया. धन्यवाद प्रियाजी, तुम्ही सहभागी झालात. आणि the so much.
Bye bye मंडळी, बघत रहा the real podcast.